नमस्कार माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, थ्री डी लेक्चर सिरीज मध्ये आपण पाहत आहोत आधुनिक भारताचा इतिहास आणि यामध्ये पहिला घटक पाहत आहोत आपण भारतातील परकीयांचे आगमन. भारतातील परकीयांचे आगमन या घटकामध्ये आपण या परकीयांच्या आगमनाची पार्श्वभूमी पहिल्या लेक्चरमध्ये पाहिली. त्यानंतर दुसऱ्या लेक्चरमध्ये भारतातील पोर्तुगीजांचे आगमन, त्यानंतर तिसऱ्या लेक्चरमध्ये भारतातील डचांचे आगमन आणि आता चौथ्या लेक्चरमध्ये आपल्याला पाहायचंय भारतातील ब्रिटिशांचे आगमन. ब्रिटिश म्हणजे इंग्लंड किंवा ग्रेट ब्रिटन या देशातील लोकांना ब्रिटिश असं म्हटलं जायचं. त्याचबरोबर त्यांना गोरे, टोपीकर, आंग्ल याही नावाने ओळखलं जायचं. वास्को द गामाने जलमार्गाचा शोध लावला आणि पोर्तुगीजांचा व्यापार सुरू झाला. वास्को द गामासह पोर्तुगाल देश या व्यापाराच्या बळावर मोठी संपत्ती कमवायला लागला. हे ऐकून हे पाहून डच भारतात आले. आता पोर्तुगाल आणि डचांच्या यशाची कथा ऐकून इंग्रजांनीही भारतात यायचं ठरवलं आणि त्यातील महत्वाची घटना एक काय घटना आहे, एकतीस डिसेंबर सोळाशे ची घटना आहे. एकतीस डिसेंबर सोळाशे रोजी राणी एलिझाबेथच्या काळामध्ये लॉर्ड मेयर या इंग्रज अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. खर तर हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी, ज्याला साहसी लोकांचा संघ म्हटलं जायचं, ज्या कंपनीला जॉन कंपनी असंही म्हटलं जायचं, या कंपनीचं संघटन एक वर्ष अगोदर म्हणजे पंधराशे नव्याण्णव ला झालं होतं. पंधराशे नव्याण्णव लाच. मात्र एकतीस डिसेंबर सोळाशे रोजी राणी एलिझाबेथने या कंपनीला अधिकृतरित्या रजिस्टर करून दिले आणि या कंपनीला भारताशी व्यापार करण्यासाठी पंधरा वर्षाची सनद दिली. आणि म्हणून सरकार दरबारी या कंपनीच्या स्थापनेची तारीख एकतीस डिसेंबर सोळाशे आहे, हे लक्षात ठेवा. ओके, झालं, कंपनीची स्थापना झाली. मग या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला गव्हर्नर कोण, तर स्मिथ. स्मिथ हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला गव्हर्नर आहे. चाल, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. यानंतर दुसरी घटना आहे आगमन. तर इसवी सन सोळाशे आठ रोजी मोगल सम्राट जहांगीर बादशहाच्या कालखंडामध्ये ब्रिटिशांचं भारतात कॅप्टन हॉकिन्सच्या नेतृत्वाखाली रेड ड्रॅगन या जहाजाद्वारे भारतात आगमन झाले. कोणाच्या नेतृत्वाखाली? कॅप्टन हॉकिन्सच्या नेतृत्वाखाली आगमन झालेले आहे. आणि हाच कॅप्टन हॉकिन्स जहांगीर बादशहाच्या दरबारामध्ये गेलेला, पाय ठेवलेला पहिला वकील ठरलेला आहे. पण पण जर तुम्हाला प्रश्न आला भारतात आलेला पहिला ब्रिटिश नागरिक कोण, तर त्याचं नाव आहे स्टीव्हन्सन थॉमस. तो या अगोदरच या अगोदरच धर्म प्रसाराच्या हेतूने भारतामध्ये अनेक धर्मप्रसारक आले होते, त्यांच्या बरोबर हा आला होता आणि तो ब्रिटिश होता, तो इंग्लंड होता. म्हणून भारतात आलेला पहिला ब्रिटिश नागरिक स्टीव्हन्सन थॉमस आहे. लक्षात राहू द्या, स्टीव्हन्सन नाव लक्षात ठेवायचं, कारण थॉमस अनेक ठिकाणी अनेक नावांमध्ये नाव सापडेल. थॉमस मनरो ज्यानं बक्सारच्या लढाईचं नेतृत्व केलं, सर थॉमस रो जो पुढे कालांतराने आलेला एक ब्रिटिश वकील आहे. म्हणून थॉमस स्टीव्हन्सन हे नाव अजिबात विसरायचं नाही. ओके, चला, भारतात कोणाच्या नेतृत्वाखाली इंग्रजांचं आगमन झालंय? Captain Hawkins. भारतात आलेला पहिला ब्रिटिश नागरिक कोण आहे? स्टीव्हन्सन थॉमस. कोणत्या जहाजाने आलेत? रेड ड्रॅगन या जहाजाने आलेत. कोणत्या मुघल सम्राटाच्या काळामध्ये आलेत? जहांगीर बादशाहच्या कालखंडामध्ये, चौथ्या मुघल सम्राटाच्या कालखंडामध्ये आलेत. कधी आलेत? सोळाशे आठ ला. कोणत्या शहरामध्ये त्यांचं आगमन झालंय? सुरत शहरामध्ये इंग्रजांचं आगमन झालं. ओके, ब्रिटिशांचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर एक वर्षाच्या व्यापारामध्ये त्यांना इतका काही नफा मिळाला, इतका यश मिळालं आणि म्हणून पुढच्याच वर्षी सोळाशे नऊ मध्ये सोळाशे नऊ मध्ये इंग्लंडचा राजा पहिला जेम्स यानं या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारताशी व्यापार करण्यासाठी कायम स्वरूपाची सनद दिली. राणीनं पंधरा वर्षाची दिली होती, आता राजानं सोळाशे नऊ ला कायम स्वरूपाची दिली. बऱ्याच वेळा तुमच्या परीक्षेच्या वेळेस कन्फ्युजन होईल, राणीने पंधरा वर्षाची का राजानं पंधरा वर्षाची, कायम स्वरूपाची राणीने का कायम स्वरूपाची राजाने. एक काल्पनिक क्लुप्ती सांगतो तुम्हाला, ही क्लुप्ती काल्पनिकच आहे. या क्लुप्तीचा काही सत्य घटनेशी संबंध आल्यास तो योगायोग समजावा. काय बरं, महिला मंडळ कंजूस असतं असं समजायचं, आणि म्हणून राणी एलिझाबेथने पंधराच वर्षाची सनद दिली. मात्र राजा पहिला जेम्स, पुरुष मंडळी मोकळ्या मनाचे, दिलदार मनाचे असतात. आपला मोबाईल फुटलाय, स्क्रीन फुटलाय, तसाच वापरीन, मैत्रिणीला रिचार्ज मारीन, मैत्रिणीला मोबाईल घेऊन देईन, असलं मोकळं मन पुरुषांचं. म्हणून मोकळ्या मनाच्या राजा पहिल्या जेम्सने कायम स्वरूपाची सनद दिली आणि राणीनं मात्र पंधरा वर्षाची सनद दिली. दोन्ही मुद्दे परीक्षेला आलेले आहेत. सोळाशे नऊ नंतर सोळाशे तेराची घटना काय, तर जहांगीर बादशाहच्या परवानगीनं ब्रिटिशांनी, इंग्रजांनी, या टोपीकरांनी, या गोऱ्या लोकांनी आपल्या भारतात सुरत या ठिकाणी पहिली वखार उभारली. इंग्रजांच्या व्यापाराचं पहिलं केंद्र सुरत शहर, तापी नदीच्या तीरावरील गुजरात राज्यातलं एक महत्वाचं शहर.
सुरत, बाबुल का मक्का असंही त्याला मोगल म्हणायचे. झाले सोळाशे तेराची महत्वाची घटना पाहिली. याच्यानंतर घटना आहे सोळाशे पंधरा. सर थॉमस रो नावाचा ब्रिटिश वकील टेरी नावाच्या धर्मोपदेशकाला घेऊन भारतात आलाय. तो जहांगीर बादशाहच्या दरबारात गेलाय आणि जहांगीर बादशाहला गोड गोड बोलून व्यापाराच्या सवलती मिळवतोय. आणि गोड गोड बोलताना तो जहांगीर बादशाहला सांगतोय की मक्केच्या यात्रेला तुमचे लोक जेव्हा जातात ते आमच्याच समुद्रातून जातात, म्हणून त्यांना सुखरूप माघारी येऊन द्यायचं असेल तर आम्हाला सवलती द्या. गोड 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 बोल बोलताना दम कसा द्यायचा हे इंग्रजांकडून शिकावा. आणि म्हणून इसवी सन सोळाशे पंधरा रोजी जहांगीर बादशाहनं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला सर्वप्रथम व्यापाराच्या सवलती दिल्या. राणीनं पंधरा वर्षाची सनद दिली होती. पहिला जेम्स राजा यानं कायम स्वरूपाची व्यापाराची सनद दिली, मात्र भारतात कंपनीला व्यापाराची सवलत सर्वप्रथम कोणी दिली? जहांगीर बादशाहनं दिली. जहांगीर बादशाहनं कधी? सोळाशे पंधरा. कोणी मिळवल्या? सर थॉमस रो या ब्रिटिश वकिलाने मिळवल्यात. लक्षात राहू. सोळाशे पंधराचे हे यश मिळाल्यानंतर मात्र इंग्रज थांबायला तयार नाही. जेवढा जमन तेवढ्या वेगानं त्यांनी व्यापार वाढायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी व्यापारच केला, आपली तिजोरी भरली आणि मग संधी मिळाल्यानंतर ते राजकारणाकडे वळले. म्हणूनच व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले यांना म्हणतो. मात्र सुरुवातीच्या काळात त्यांना शांततेने व्यापार केला. आपले लोक त्यांना शांतीचे दूत म्हणायचे. खरं तर ते भूत होते, पण ते नंतर कळले. मग पुढची घटना आहे सोळाशे चाळीस. सोळाशे चाळीस ची काय घटना आहे? तर सोळाशे चाळीस रोजी शहा सुजा या मोगलांच्या सुभेदाराच्या परवानगीनं त्यांनी मद्रास या ठिकाणी फोर्ट सेंट जॉर्ज नावाचा किल्ला बांधला. मद्रास म्हणजे तामिळनाडूची राजधानी चेन्नई, त्या ठिकाणी फोर्ट सेंट जॉर्ज नावाचा किल्ला बांधला. यानंतर सोळाशे बेचाळीस सोळाशे बेचाळीस मध्ये आताच्या ओरिसामध्ये बलसोर या ठिकाणी आपल्या व्यापाराची अजून एक वखार उभारली. यानंतर सोळाशे एक्कावन्न गंगा नदीची सर्वात मोठी वितरिका आहे कोणती? हुगळी. या हुगळी नदीच्या तीरावर तीन गावं एकत्र घेतली आणि तिथं एक व्यापाराची वखार उभारली. त्या वखारी बरोबरच तिथं जो किल्ला बांधलाय तो फोर्ट विल्यम किल्ला बांधला. आणि त्या ठिकाणी सुतानाती, कालिकता आणि गोविंदपुरा हे तीन गावं एकत्र घेतले आणि हे तीन गावं एकत्र घेऊन एकत्र करून त्यांचं एक शहर स्थापन झालं आणि त्या शहराचं नाव आहे कलकत्ता तथा कोलकाता शहर. अशा रीतीनं कलकत्ता किंवा कोलकाता या शहराची स्थापना या तीन गावांच्या एकत्रीकरणातून झालेली आहे, ज्याला आपण महालांचे शहर म्हणतो, ज्याला भारताची सांस्कृतिक राजधानी म्हणतो, जी दिल्ली पूर्वी इंग्रजांची किंवा भारताची कलकत्ता राजधानी होती. पूर्वेचं प्रवेशद्वार म्हणतो, महालांचं शहर म्हणतो, आनंदाचं शहर म्हणतो. असं एक महत्वाचं कोलकाता नावाचं बंदर जे आहे, या बंदराची स्थापना जॉब चार्नोक, या शहराची स्थापना जॉब चार्नोक नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं केलेली आहे. बर, सोळाशे एक्कावन्न ची घटना पाहिली. त्यानंतर मग सोळाशे नव्वदच्या सुमारास या कलकत्ता शहराची स्थापना झाली. त्याच दरम्यानची एक महत्वाची घटना आहे सोळाशे एकसष्ट. काय एक लग्न झालं होतं बघा. लग्न, हा तुम्हाला पत्रिका नसली तर टेन्शन घेऊ नका, राजे रजवाड्यांचं लग्न आहे, आपल्या गरीबाला कुठं पत्रिका असणार आहे. बर, कोणाचं लग्न होतं? इंग्लंडची राजकुमारी कॅथरीन. कॅटरीना नाही तुम्हाला, कॅटरीना लय डोक्यात बसन. भारतातल्या तरुण तरुणींना मोठे मोठे कर्तृत्ववान नेते राष्ट्रपुरुष डोक्यात बसण्याऐवजी हे फालतू सगळे व्यसनी बेवडे कवडे गोवा माव्याच्या जाहिराती करणारे हे हिरो हिरोईन यांचे आदर्श. म्हणून सांगतोय कॅटरीना नाही कॅथरीन, पोर्तुगीजांची राजकुमारी आणि इंग्लंडचा राजकुमार चार्लस दुसरा यांच्यात लग्न झालं. जाऊ माती तिकडे व्हाय नका, पण आपल्यासाठी महत्वाचं आहे काय तर त्या लग्नामध्ये तोपर्यंत मुंबई शहर जे पोर्तुगीजांकडे होतं, हे मुंबई शहर पोर्तुगीजांनी त्या चार्लस दुसऱ्याला हुंड्यात दिलंय, आंदन दिलंय, सप्रेम भेट दिलंय. आणि आपल्याला नाव ठेवायचे काय तर हुंडा प्रथा भारतात होती, हे काय देत होते? अर्थात आयजीच्या जेव्हा बायजी उदार झाला, मुंबई आपली, आणि या पोर्तुगीजांनी मुंबईच्या म्हणजे इंग्लंडच्या राजकुमाराला दिली. आता त्या राजकुमाराने विचार केला आपण कधी जाणार, आतापर्यंत फक्त त्यांचा व्यापारच चालू आहे, त्यांच्या डोक्यात साम्राज्य विस्ताराचा तो आहे, त्यावेळेस काही नाही. आणि म्हणून त्या राजकुमारानं सोळाशे अडुसष्ट साली सोळाशे अडुसष्ट मध्ये हे मुंबई ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला काही भाडे तत्वावर दिलं आणि ते देशाच्या स्वातंत्र्यापर्यंत इंग्रजांच्या ताब्यात होतं. पुढे मग हे मुंबई सात बेटांचं शहर एकत्र जोडलं गेलं, त्याची उभारणी केली गेली. आणि म्हणून या मुंबईचा संस्थापक जेरॉल्ड ऑन्जियर नावाच्या अधिकाऱ्याला म्हणतात. मुंबईचा सिंह विचारला तर फिरोजशाह मेहता ते नंतरचे. आधुनिक मुंबईचा शिल्पकार विचारलं तर भारतीय व्यक्ती नाना जगन्नाथ शंकर शेठ आणि इंग्रज व्यक्ती आहे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन एल्फिन्स्टन. प्रश्न कसा येतोय त्यानुसार उत्तर लिहायचंय. पण मुंबई शहराचा संस्थापक कोण विचारलं, गेरॉल्ड ऑंगियर म्हणजे जेरॉल्ड ऑंजियर एकच आहे, आपल्या प्रोनाऊन्सिएशनचा आणि जी का जे या स्पेलिंगचा फरक आहे, बाकी काहीच नाही. याच्या पुढे जाऊन तो तुम्हाला सांगतो, या इंग्रजांना निसर्गानं काळ वेळेनं फार सहकार्य केलं.
सतराशे सतराला मोगल सम्राट फर्रुखशीर आजारी पडला होता. वाचणारच नाही असं वाटत असताना त्याच्यावर डॉक्टर विल्यम हॅमिल्टन यानं उपचार केले, तो बरा झाला. म्हणून त्यानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला व्यापाराचे विशेषाधिकार दिले, स्पेशल विशेषाधिकार, दस्तक दिलेत. ही एक गोष्ट अजिबात विसरायची नाही. पुढच्या टॉपिकच्या शिकायच्या वेळेस आपल्याला ते आठवायचं. याच्यानंतर राजघराण्यातील अजून एका स्त्रीवर उपचार केल्यामुळं, तिला त्या आजारातून बाहेर काढल्यामुळं ब्राउटन नावाच्या डॉक्टर, त्याचं नाव आहे, उपचार करणार आहे, आणि त्यामुळं शहा सुजानं बंगाल, बिहार या भागामध्ये कंपनीला अवघ्या तीन हजार रुपयाच्या बदल्यामध्ये दरवर्षी तीन हजार रुपये द्यायची, एवढ्या बदल्यामध्ये व्यापाराच्या वाखारी, व्यापाराचे केंद्र उभारण्यासाठी सवलती दिल्या होत्या. मध्यंतरी सोळाशे त्रेसष्ट ची घटना जी शिवकालीन इतिहासामध्ये आपण पाहणार आहोत. पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शाहिस्ते खानाची लाल महालात फजिती झाल्यानंतर औरंगजेबाने आपल्या मामाला बंगालचा सुभेदार नेमलं होतं आणि तेव्हा त्या बंगालच्या सुभेदारानं म्हणजे शाहिस्ते खानानं सुद्धा इंग्रजांना व्यापाराच्या सवलती दिल्या होत्या. पुढे सोळाशे एकावन्नच्या दरम्यान नवाब सुजा उद्दौलानं देखील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला व्यापाराच्या सवलती दिल्या होत्या. अशा रीतीनं कळत नकळत कळत नकळत व्यापार करता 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 बऱ्याचशा विशेष सवलती, विशेषतः बंगाल प्रांत आणि त्याच्या भोवतालच्या विशेष सवलती कंपनीकडे आल्या होत्या. खरं तर कंपनीकडे पाहता कलकत्ता कंपनीकडं मुंबई शहर आलंय, कंपनीकडं दक्षिण भारताची राजधानी मद्रास आहे, त्याचबरोबर मच्छलीपट्टणम आहे. अशा महत्वाचे महत्वाचे भारताचे शहर सुरत आहे, ते शहर ताब्यात आहेत, त्या ठिकाणी व्यापाराचे केंद्र उभारले. आता या व्यापाराच्या प्रगतीबरोबरच संपूर्ण हिंदुस्थानवर ताबा मिळवण्यासाठी या इंग्रजांना अगोदर पोर्तुगीजांशी, डचांशी आणि शेवटी फ्रेंचांशी, फ्रान्सशी लढावं लागलं. आणि या सगळ्यांना पराभूत करून, भारतीयांना नामोहरम करून त्यांनी भारतावर राज्य केलं, संपूर्ण हिंदुस्थानात आपलं साम्राज्य स्थापन केलं. ते कसं केलं ते आपल्याला पुढे पाहायचं. मात्र या लेक्चरमध्ये, या टॉपिकमध्ये भारतातील ब्रिटिशांचे आगमन हा सगळा टॉपिक जो आहे आपण समजून घेतला. पुढे तर पाहणारच आहोत. मात्र हे आले आणि यांनी पहिल्यापासून आपल्या डोक्यामध्ये स्वतःच्या श्रेष्ठत्वाबद्दलच्या अनेक समजुती टाकल्या. त्यातलीच एक, गोरी बायको पाहिजे, गोरा नवरा पाहिजे, कारण गोरा रंग श्रेष्ठ असतो. ही जी अंधश्रद्धा आहे, ही अंधश्रद्धा आपल्या डोक्यात त्यांनीच टाकली. अशा अनेक अंधश्रद्धा यांनी कशा टाकल्या ते आपल्याला शिकायचंय पुढे. मात्र आजच्या लेक्चरमध्ये भारतातील ब्रिटिशांचे आगमन हा टॉपिक आपण डिटेलमध्ये समजून घेतला, तो नीट व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि या थ्री डीच्या माध्यमातून तुम्हाला अगदी चित्रपट चालल्यासारखं हे सगळं अनुभूती येते, त्यामुळे तुमच्या लक्षात राहणार आहे, तुम्हाला चांगलं समजणार आहे, इतिहास चांगला कळणार आहे, इतिहासाबद्दल तुमच्या मनात आवड निर्माण आहे, या सगळ्या गोष्टी तेही कमी वेळेमध्ये. कारण मी सांगत असताना पाठीमागं ते सगळा चलत चित्रपट चालू आहे, पिक्चर चालू सारखे चित्रपट चालू असल्यासारखं, आणि त्यामुळं तुम्हाला ते खूप चांगलं कमी वेळेत समजतंय. याचा तुम्हाला खूप खूप आणि प्रचंड फायदा होणार आहे. अजून अशा पद्धतीचे लेक्चर कोणी बनवलेले नाही, एवढा वेळ, एवढा कष्ट, एवढा त्रास कोणी घेत नाही, ते तुमच्यासाठी घेतलं जातंय, तुमच्या परफेक्ट निकालासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी. आणि अशाच प्रकारचे लेक्चर सिरीज आपण सर्व विषयांची कंप्लीट करणार आहोत. फक्त तुम्ही कनेक्ट राहा, शिकत राहा. लेक्चर आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना शेअर करण्याचं काम करा. चला आजच्या लेक्चरमध्ये थांबायचंय, मात्र पुढचा टॉपिक आपल्याला पाहायचा आहे. पुढचा टॉपिक लगेचच आपण शिकणार आहोत, तो कोणता आहे? भारतातील फ्रेंचांचे आगमन. चला.